दोन्ही हात तुमचे दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञा चक्र, जे आपल्या गुरूंचे स्थान आहे. सगळे रेकीचे ग्रँड मास्टर आणि आध्यात्मिक गुरु यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र बघा. या जन्मामध्ये आपण मनुष्यरूपी वस्त्र धारण केलेले आहे. असे मानण्यात येते की खूप पुण्य केल्यानंतर ही योनी आपल्याला प्राप्त होते. या योनीमध्येच आपल्याला लक्षात येते की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. खूप आभार मानायचे ह्या पवित्र मनुष्य योनीचे आणि पवित्र आत्म्याचे. कल्पना करायची या ब्रह्मांडामध्ये असलेली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे. अशी शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. प्रत्येक श्वासाबरोबर तिचा शरीरामध्ये प्रवेश होत आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं ही शक्ती आतमध्ये येते. आता ह्या शक्तीला तुम्ही निळ्या प्रकाशामध्ये आपल्या आज्ञाचक्राच्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. चक्राकाररित्या फिरत असलेली ही शक्ती दोन पाकळ्यांच्या स्वरूपामध्ये कल्पना करायची. निळ्या रंगाचे फूल ज्याला फक्त दोनच पाकळ्या आहे, जणू गोकर्णाचे फूल तुमच्या आज्ञाचक्रावर उमललेले आहे. एक पाकळी म्हणजे तुमचा पवित्र आत्मा आणि दुसरी पाकळी या आत्म्याचा त्या योनीशी असलेला संबंध. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे, आपल्या गुरूंचे. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा आणि जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या.
या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर अशी कलाकृती आहोत. प्रत्येक क्षणाचे खूप आभार. आपण एक पवित्र आणि शक्तिशाली आत्मा आहोत. या जन्मामध्ये आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे. खूप आभार मानायचे या शक्तीचे ओमद्वारे. सावकाश डोक्याच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. कपाळाच्या मागचा भाग, दोन्ही कानांच्या मधला भाग यांना भरभरून ऊर्जा मिळत आहे. प्रत्येक अवयवाला निळ्या प्रकाशात बघा. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे.
सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. गर्द निळ्या प्रकाशामध्ये आपल्या सहस्त्रहार चक्राला बघा. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवावर आपलं खूप प्रेम आहे. प्रत्येकाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने दोन्ही मेंदूंवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, रेकीची चिन्ह काढा. दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार, ज्याद्वारे सगळ्यांबद्दल आपण चांगलेच विचार करत आहोत. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. कल्पना करायची गर्द निळ्या रंगामधली ऊर्जा तुमच्या विशुद्ध चक्रावर पडलेली आहे. गर्द निळा प्रकाश, त्या प्रकाशामध्ये विशुद्ध चक्रातला प्रत्येक अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा जाते. या मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, त्याचबरोबर आकाश तत्वाशी संबंधित शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे तिथे आहे आकाश तत्व.
आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे. बुद्धीची देवता देवी सरस्वतींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार प्रत्येक सक्षम अवयवाचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सातही चक्र, ती सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्यांना आपण भरपूर रेकी देत आहोत. प्रत्येक चक्राचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. खूप आभार खांद्यामधल्या प्रत्येक सक्षम अवयवांचे ओमद्वारे. सावकाश दंडांवर दोन्ही हात ठेवा. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय ओमच्या स्वरूपात.
सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळहातावर ओम काढा, रेकीचे चिन्ह काढा. प्रत्येक बोटाचे दोन्ही सक्षम हातांचे आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी गर्दनिळ्या प्रकाशामध्ये शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. सक्षम हृदयाद्वारे वायू तत्वामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे ह्या प्रक्रियेचे ओमद्वारे. जाणीवपूर्वक मकारला लांबवायचंय. सावकाश डाव्या बाजूला हात ठेवा.
गर्दनिळ्या प्रकाशामध्ये आपल्या हृदयाला बघायचे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे. कुणाबद्दलही सतत चांगले विचार, त्याद्वारे शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. वायू तत्व पवनपुत्र हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. सूक्ष्म रूपात आपल्या शरीरामध्ये स्थित असलेले हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे ओमद्वारे. सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवायचे. सक्षम फुफ्फुसांना गर्दनिळ्या प्रकाशात बघा. ओम रूपी प्रत्येक श्वास भरभरून आपल्या दोन्ही फुफ्फुसांमध्ये जात आहे. आपली दोन्ही फुफ्फुसे अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक श्वासाचे, प्राणवायूचे ओमद्वारे. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. गर्दनिळ्या प्रकाशामध्ये आपल्या अन्नमय कोशाला बघायचंय. आपले यकृत, छोटे आतडे, मोठे आतडे, दोन्ही पँक्रिया सगळे व्यवस्थित काम करत आहे. अन्नाचे पचन अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्याद्वारे रक्तधातू अगदी व्यवस्थित तयार होत आहे. खूप आभार मानायचे इथे स्थित असलेल्या अग्नितत्वाचे, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे खूप आभार. आरोग्याच्या देवतेचे आपल्याला आज भरभरून आशीर्वाद मिळत आहे ओमद्वारे.
अकार तु ब्रह्मा, उकार तु विष्णू, मकार तु महेश्वर. मणिपूर चक्र विष्णू तत्वाशी संबंधित म्हणून जाणीवपूर्वक उकार लांबवायचा आहे. खूप आभार अग्नितत्वाचे. आपले अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे. सावकाश स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवा. ब्रह्मतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. अकार तू ब्रह्मा म्हणजे आकारला लांबवायचे. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम जलतत्वाद्वारे दोन्ही सक्षम किडण्यांमार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक अवयव आपला अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
जलतत्व, सक्षम जलतत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार माना. आपल्या पवित्र भूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, त्यांच्यामध्ये असलेले जल इत्यादी या सगळ्या पवित्र नद्या बघा. गर्द निळ्या प्रकाशामध्ये या जलतत्वाला बघण्याचा प्रयत्न करा. या पवित्र नद्यांचे जलतत्वाच्या स्वरूपात भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे आणि सावकाश आपले दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. गुदद्वारला आत ओढून घ्या. कमरेखालचा प्रत्येक अवयवाला गर्द निळ्या प्रकाशामध्ये बघायचंय. आपण ह्या देहरूपी मंदिरात एकदम सुरक्षित, तृप्त आहोत. रक्तधातूमधला आपला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. पवित्र धरणी मातेशी, पृथ्वी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे. पृथ्वी तत्व म्हणजे ही पवित्र धरणी माता, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आकाश तत्व, जलतत्व, पृथ्वी तत्व या तीन तत्वांनी युक्त असलेली पृथ्वी माता हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. त्याचबरोबर ह्या ब्रह्मांडात असलेल्या शक्ती म्हणजे वायू तत्व, अग्नी तत्व यांचे प्रत्येक क्षणाला आभार. या पृथ्वी तत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही पायांवर हात ठेवा. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, नवीन हाडांना, नवीन स्नायूंना आपण ऊर्जा देत आहोत. गर्दनिळा प्रकाशात प्रत्येक अवयवाला बघा आणि ओमचं उच्चारण करा. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, रेकीची चिन्ह काढा. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत ओमद्वारे. सावकाश गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक हाडांना, प्रत्येक पेशींना आपण ऊर्जा देतोय. गर्दनिळ्या प्रकाशामध्ये प्रत्येक अवयवाला बघायचे आणि प्रत्येकाचे आभार मानायचे. सावकाश सक्षम घोट्यावर दोन्ही हात ठेवा. खूप आभार मानायचे सक्षम घोट्याचे ओमद्वारे.
सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार दोन्ही सक्षम पायांचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात समोर घ्यायचे. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र मनुष्य योनीचे. आणि परत एकदा डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पवित्र आत्म्याचे खूप आभार. या वैश्विक शक्तीचे, मंगलकारी शक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. Thank you so much to everyone. शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार माना. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे.